हॅलो.
हॅलो ताई, मला अनुभव सांगायचा आहे.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
कुठून बोलते ते मी नाही सांगत, पण काल पण तुम्ही फोन केलेलात ना स्वतः म्हणून.
बरं, बरं, बरं. हां, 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 हां. मिस कॉल खूप असतात ना ताई, त्यामुळे करत राहा ज्याचे जास्त कॉल होतात.
हां, आता कोण बोलत आहेत काय?
आ?
आता कोण सांगत आहे का अनुभव?
सांगत होते आणि नेमका तुमचा फोन आला आणि त्यांचं झालं. बोला ताई.
हां हां, मी ना आता स्वामी, ताई तब्येत कशी आहे तुमची? चांगली आहे ना आता?
आता बरी आहे ताई, त्या अजितदादांमुळे पूर्ण बिघडली होती हो माझी तब्येत.
हां हां हां.
हं.
ताई मला ना, मी अक्कलकोटला गेलेली ना तेव्हा तर माझा अनुभव सांगायचा आहे.
हां, हां.
आता झाली त्या गोष्टीला म्हणजे 10-12 वर्ष झाली असती.
हां, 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 हां. हं, हं.
मी ना स्वामी सेवा करायची, ते मला माझे मिस्टर वगैरे सेवा करायला देत नसायचे.
हां, हां, हां. अच्छा. हां.
मग मी बैठकीला जायचे.
हां.
बैठकीला जायची तर माझे मिस्टर माझ्या पाठी मागून यायचे बघायला कुठे जाते म्हणून.
अरे, अरे, अरे!
मग
हे फार वाईट हां, संशयीपणा.
नंतर हां, तर नंतर मग स्वामींनी ना त्यांना माझ्या सेवेतच घेतलं.
हां.
मी एक दिवशी
हां, हां. हं, हं.
नंतर मग ते स्वामींच्या मार्गात आलो. आणि ताई आम्ही एक दिवशी ना अक्कलकोटला जायला ठरवलं.
हां.
माझे मिस्टर आणि माझ्या आम्ही जायला ठरवलं तर माझे मिस्टर ना मग हा बोलले आणि नंतर आम्ही बस करून अक्कलकोटला गेलो.
हं.
तर जायला आम्हाला रात्र झाली, 7-7:30 झाले.
हां. हां, हां. हां.
आणि माझे मिस्टर मला एवढे ओरडत होते त्या गाडी बसमध्ये, आता तुला कुठे जाणार आहे, काय जाणार आहे, काय रस्ता माहीत नाही कोण, असं खूप ओरडत होते ताई.
हं. अरे! हां, हां.
नंतर मी ना मनात अशीच गप्पच राहिली आणि नंतर सोलापूरला गेलो.
हं. हं.
सोलापूरवरून अक्कलकोटला जायला बस नाही, बस नाही ताई.
हां, हां, हां.
तर मग एक अर्ध्या रस्त्यात जाणारी बस भेटली, तेथून उतरलो आणि नंतर मी म्हणले तिथे उतरूया आणि दुसरी काहीतरी पकडून जाऊया.
हां.
तर माझ्या मिस्टर ओरडत होते.
हां, हां.
नंतर ना ताई काय झालं, आम्ही ना बसमधून उतरलो तर तिथेच एक रिक्षावाला होता आणि त्या रिक्षात एक आजोबा होते.
हं. हं, हं, हं.
तर ते आजोबा बोलले, या बाई इथे बसा, या रिक्षेत बसा.
हं.
आणि त्यांनी आम्हाला अक्कलकोटला मंदिराच्या इथे घेऊन गेले.
हां. हां, हां, हां.
आणि त्यावेळी बाहेरचा नळ होता ना, त्या नळाच्या इथे हातपाय धुवायला सांगितले.
हां, हां.
हां, हातपाय धुवा.
हां, हां.
आणि आले आजोबा, ते गेले आणि आले आणि ते मंदिरात गेले, गंध अष्टगंध आणला आणि आम्हाला चौघांना पण लावला ताई.
हं. अरे वाह! हां, हां.
हां, त्या आजोबांनी अष्टगंध चौघांना लावला आणि मी त्यांच्या पाया पडली.
हां. हां.
आणि नंतर त्या आजोबांनी सगळं सांगितलं असं, म्हणजे कुठे राहायची सोय, कुठे जेवणाचं वगैरे सगळं त्यांनी सांगितलं.
हां. हां. हां, हां.
आणि ते आजोबा नंतर गायब झाले.
ओह!
होय, नंतर ते आजोबा आम्हाला दिसलेच नाहीत.
अय्या बघा. स्वामीच ताई ते स्वामीच.
होय, आणि माझे होय स्वामी. आणि माझे मिस्टर मला एवढे इकडून मुंबईवरून आम्ही जात होतो ना, तिथून मला बोलत होते कशी जाणार काय जाणार. आणि नंतर ते सगळं झालं झालं दर्शन झालं, जेवायला गेलो.
हं. हं, हं, हं.
जेवायला गेलो ताई, तर तिथे काय झालं सांगू, तिथे मी एका मुलीला पकडलं आणि माझ्या मिस्टरांनी एका मुलीला पकडलं.
हं, हं. बरं. हां.
हा, आणि तर माझ्याकडे होती ना मुलगी, तिला मी पकडलं आणि माझ्या मिस्टरांच्या हातात मुलगी होती ना, ती मुलगीला त्यांचा हात सोडून कुठे गेली
हं. कोणाची मुलगी म्हणजे तुमचीच मुलगी?
तिकडे. हा, माझे दोन मुली आहेत ना, एक मिस्टरांकडे जे अन्न जेवण भोजन घ्यायला गेलो ना रात्री, तर एक त्यांच्या घरी हाताला हात पकडलेले आणि एक हाती होती.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां. हां, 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 हां.
मी जेवली तेव्हा महिलांचं जेवण वेगळं असायचं आणि पुरुषांच्या वेगळ्या लाईन असायच्या ना.
अरे बापरे! हो, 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 हो.
तर हो, तर मग हे हात धुवायला गेले तर ती छोटी मुलगी होती ना, ती त्यांचा हात सोडून कुठे गेली.
हं. हां.
हा गेली.
बापरे! मग?
एक तास झाला, एक तास झाला तरी, एक तास झाला तरी काय ती भेटायला तयार नाही. पोलीस कंप्लेंट केली.
अरे, अरे!
नंतर मी स्वामींना बोलली, बघा स्वामी, आता मी घरी कोणालाच सांगून नाही आली आहे, मी आली अक्कलकोटला, ती कसं आली आहे ती तुम्हाला माहिती आहे, मी किती काय काय हे करून.
हां. हं.
आता नंतर मग ताई आहे ना, मिस्टरांनी ना, मी स्वामींच्या तिथे मंदिराच्या इथे जाऊन असं सांगितलं, स्वामी आता असं करू नका, मुलीला कुठेतरी आता तुम्हीच आणा, मला काय सांगू नका, कुठे गेली नाही तर मला आणखी घरी जाऊन ओरडा खावा लागेल.
हं. बरोबर. हां, हां.
तर नंतर 2 तासाने ना एक आजोबा ना, 2 तासाने ते आम्हाला भेटले, ते आजोबा नाही, दुसरे आजोबा असे विठ्ठलाचा टिळा वगैरे लावून सफेद कपडे पूर्ण घालून आले आणि ते त्या मुलीला घेऊन आले आणि आले आणि माझ्या मिस्टरांना बोलले, हे घे तुझी मुलगी, असे बोलले आणि गेले.
हां, हां, हां. हं. हां, हां. हां, हां. हं, हं. हां, हां. ओह!
त्यांच्याशी काही बोलले नाही. होय.
बापरे! मग मिस्टरांचा तर खूपच विश्वास बसला असेल आता.
हा, नंतर मग तेव्हा ना ते बाबा टीका लावला आणि ना ते गेले ना, तेव्हा तिथून आता मिस्टर मग आता सेवेत आले, आता सेवा वगैरे करतात.
अरे वाह! <laughs> किती छान.
होय.
हं.
पण ते आणि आता माझे म्हणजे कोण आपल्या आहेत त्यांनी ज्या लोकांमध्ये घरी सेवा करायला देत नाही, पण त्यांनी सेवा सोडायची नाही, सेवा पकडायची.
हां.
मी ना, मला माझी सासू काही करायला द्यायची नाही, पण मी रात्री ना झोपताना ना सेवा करायची, 3 अध्याय वाचायची झोपल्यानंतर, ती गावाला असायची ना तेव्हा.
हां. हां. हां, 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 हां. मग आता कसं आहे ताई?
होय, अशी पण मी हां, आता सेवा करतात मग आता मिस्टर माझ्यापेक्षा सेवा करतात.
अरे वाह! किती छान! किती बरं वाटतं ताई.
हो हो होय.
<chuckles> खूप छान अनुभव मी शेअर करते.
आणि आपले असेच स्वामी भक्त असेच, हां करा करा, असेच आपले स्वामी भक्त खूप होऊ दे आणि खूप वाढू दे.
होऊ देत खरंच ताई आणि सगळ्यांचे संकट मुक्त होऊ देत आणि कोणी लबाड असतील त्यांना हां.
होय होय होय. आणि ताई मी पण ना कोण आजारी वगैरे असले ना तर मी पण स्वामींना त्या माणसांसाठी सेवा करते. कशाला कोणाला तर कोणाला पण, हां होय, कोणाचा पण काय आजारी असले मला मिस्टरांनी सांगितले मागे कोणतरी आजारी आहे तिच्यासाठी सेवा करत सांगितलं तर मी करते.
अरे वाह! किती छान. अरे वाह!
स्वामी सांगते, स्वामी त्यांना जीवनदान द्या.
खरंच किती छान ताई. हं.
कारण आपण एक स्वामींची सेवा म्हणजे ही एक सेवाच आहे, दुसऱ्यासाठी काय केलं तर.
हो.
होय तेच.
खरं आहे. अगदी, अगदी. मी शेअर करते हां ताई.
हां करा करा करा. पण ते सांगते, आणि जी लोकं करत नाही त्यांनी करू दे स्वामी सेवा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ज्या लोकांना घरात करायला विरोध करतात त्या लोकांना तुम्ही पण सांगा कधीच स्वामी सेवा सोडू नका.
अगदी, अगदी खरं आहे.
कारण टाईम लागतो पण खूप चांगले चांगले अनुभव येतात ताई.
हां, थोडा वेळ लागेल सेवेने. कारण आपले प्रारब्धाचे काही भोग असतात.
होय, खूप वेळ.
पण कुठलेही कर्मकांड करायला जाऊ नका.
होय ताई, मग मला तर ते पहिले मी करायचे, आता मला मी स्वामी सेवेमध्ये 14 वर्ष झाली, पण पहिली मला सुरुवातीला 4-5 वर्ष खूप त्रास द्यायची, करायला यायचं नाही, हे करायला वाचायला द्यायची नाही, पण मी सोडली नाही, मी करतच राहिली.
बापरे! हां, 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 हां. बघा, किती छान ताई.
होय.
खूप सुंदर. मी शेअर करते हां ताई.
आणि आता माझी पहिलं तर माझ्या घरी ना मीच नॉनव्हेज वगैरे खात नसायची, पण आता माझ्या घरात पूर्ण सगळ्यांनीच नॉनव्हेज बंद केलं ताई.
हं. किती छान. <chuckles> किती मस्त ताई.
<laughs> होय.
काय पाहिजे अजून सांगा. इतकं छान स्वामी सगळं तुम्हाला हे करतात.
आणि काय, आणि मी केंद्रे दादांना फोन लावलेला ना आता 2 मार्चला, तर दादांना असंच मी असं विचारत होती केंद्रे दादांना, तर दादा काय बोलले, तुझं स्वामी सगळं चांगलं चालवत आहेत.
हां, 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 हां. हं. हं. हां. <chuckles>
हां, मी ते म्हणजे असंच विचारलेलं, असं असं कामाचं मिस्टरांच्या, दादा बोलले स्वामी चांगलं चालवत आहेत, काही टेन्शन नाही आहे.
हां, हां, हां. हां.
आणि त्यांनी काही सेवा पण सांगितली नाही आणि दिली पण नाही.
अगदी. हां. खूप छान ताई.
होय होय, चला सांगा ताई.
मी शेअर करते हां ताई.
हां हां हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.